2026 वृश्चिक राशी 2026 मध्ये ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. 100% अचूक भविष्यवाणी. श्री बाळूमामा प्रसन्न. वृश्चिक राशीचे लोक त्यांच्या तीव्र इच्छाशक्ती, चिकाटी आणि रहस्यमय स्वभावामुळे ओळखले जातात, जे त्यांना आयुष्यात यश मिळण्यासाठी मदत करतात. मित्रांनो, 2026च्या सुरुवातीला आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या काही क्षणामध्येच वृश्चिक राशीच्या लोकांना कर्माचा तिसरा अध्याय संपून ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या 10 गोष्टी, अटळ गोष्टी यांचा प्रारंभ होणार आहे. वृश्चिक राशीचे आयुष्य बदलणारच आहे. जणू संघर्षाने भरलेले आयुष्य जणू संपूर्ण बदलून जाणार आहे. परिस्थिती, नशीब पालटून जाणार आहे. खूप मजबूत होणार आहे. मजबूती किती जखमांमधून बाहेर पडणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण थांबा, अजून वेळ आली नाही. हा काळ योगायोग नव्हता, तर हा कर्माचा तिसरा अध्याय होता. या अध्यायात तुमचं मन मोडलं, विश्वास ढासळला आणि स्वप्न भंग झाले, शंका कुशंका आल्या, शिक्षा झाल्या, परीक्षा झाल्या, अपयश आले, निराशा झाली, नुकसान झाले, दिशाभूल झाली, दिशा भरकटलात. पण ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या अटळ गोष्टी 2026 मध्ये घडणार आहेत याचा प्रारब्ध सुरू झालेला आहे. संघर्षाचा काळ संपून वृश्चिक राशीच्या आयुष्यामध्ये चांगला काळ भरण्यास सुरुवात होणार आहे. मनावर बसणारा भार होता तो आजही तोच आहे. भावना या त्याच आहेत. प्रयत्न थांबवले नाहीत, पण प्रयत्नांना यश थोडेफार लांब सरकत आहे, गेलेले आहे, ते ठीक होणार आहे. कर्मफळ पूर्ण झालं आहे. ज्या गोष्टी वारंवार अडत होत्या, जेथे प्रत्येक वेळी शेवटचा क्षण थांबायला लागत होता, अडथळा येत होता, तुटत होता, गोंधळत होता, तो तुम्ही शांतपणे प्रयत्नाशी जाणार आहात.
वृश्चिक राशीने सगळ्यात जास्त वेदना कुठे सहन केल्या असतील तर त्या जवळच्या व्यक्तींकडून, लोकांकडून. तुम्ही ज्यांच्यासाठी उभे राहिलात, ज्यांच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला, त्यांच्याकडूनच तुम्हाला जखमा मिळाल्या आहेत. शंका मनात दडवून ठेवल्यानंतर तुम्हाला नातं तोडायचं नव्हतं, पण ब्रह्मदेव स्वतः पडदा उघडणार आहेत. खोटेपणा लपवता येणार नाही. मुखवटे गळून पडतील, सत्य बाहेर येईल, स्पष्टता होईल. न कळणाऱ्या गोष्टी कळून जातील. चुकीचं आहे ते चुकीचं दिसणार आहे. भावनांनी थकल्यामुळे याचा शेवट होणार आहे. पुन्हा श्वास घेणार आहे वृश्चिक राशी. सगळ्यात मोठा संघर्ष बाहेर येऊन मजबूती आणि प्रयत्न यांचा समतोल साधणार आहात. जबाबदारी स्वतःच घेणार आहात. रडायचे दिवस संपलेले आहेत. मन मोकळे करून आपण जगा. झोप शांत येईल. डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं जाणवेल. भावनिक मृत्यू नव्हे तर हा भावनिक पुनर्जन्म 2026 मध्ये होणार आहे. मानसिक तणावच याचं कारण बनलं होतं. मेहनत करूनही पैसे अडकणं, पैसे येणार नाही म्हणून आशा आणि शेवटी निराशा किंवा पैसे अजूनही समाधान मिळवणं, हे सगळं कर्माशी संबंधित होतं. आता तो काळ संपतोय. एक नवा पर्व उघडेल. कदाचित नवी काम, नवी दिशा, जुन्याच ठिकाणी बदललेली भूमिका. हा बदल हळूहळू पण स्थिर असेल आणि तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात जाणवेल. मेहनतीचे फळ मिळेल. आयुष्यात वळण घेणार आहे, निर्णय घेणार आहात. वृश्चिक राशीच्या आयुष्यात लवकरच असा क्षण येईल जेथे दोनच मार्ग असतील, जुना सुरक्षित मार्ग आणि अनिश्चित पण खरा मार्ग. हा निर्णय घ्यावाच लागेल, घ्यायला भाग पडणारच आहे. अस्वस्थता तुम्हाला सांगेल, आता थांबू नकोस, हा निर्णय घ्यावाच. पश्चाताप नसेल, पण निर्णयात आत्मीयता, आत्मिक शांतता असेल.
मान सन्मान होईल. वृश्चिक राशीला नेहमीच कमी बोलणं सहन करावं लागतं. तुमच्या शांत स्वभावाला कमजोरी समोर समजली जाते. गुपचुपीचं कारण लोकांना दिसत नाही. काही लोकांनी तुम्हाला मुद्दाम बाजूला ठेवलं, काहींनी तुम्हाला यशाची थट्टा केली, तुम्ही काही बोलतच नाही. अशा परिस्थितीत परिस्थिती बदलणार नाही असे विचार गृहीत धरलेत. तुमचं मत महत्वाचं धरलं नाही. तुम्ही बोलू शकत नाहीत, कुणाला मदत करू शकत नाही असेच समजलेत. पण सात नवी भूमिका तुमची जबाबदारी पार पडणार आहे. वृश्चिक राशीवर आता ब्रह्मदेव प्रसन्न झाले आहेत. विश्वास ठेवा, तुमच्या कमजोरी समजणारी लोक तुम्हाला प्रणाम करतील, सत्कार करतील. ओझ्यासारखी वाटणारी लोक तुमचा सत्कार करतील. नकोशी वाटणारी, तुम्हाला नकोशी म्हणणारी लोक तुम्हाला जवळ करतील. मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. तुमचा चिडखोर स्वभाव तुम्हाला न समजून घेणारी व्यक्ती सुद्धा समजून घेतील. तुमच्या चिडखोर स्वभावामुळे अनेक लोक तुमच्यापासून लांब गेलेली आहेत. गैरसमज झालेला आहे, पण तुमच्या मनावरील प्रेम, आत्मीयता ही यावर्षी तुम्हाला समजणार आहे. 2026 हा काळ तुमच्यासाठी पूर्ण आणि पूर्ण सकारात्मक आहे. अर्धवट वाटणारी, देवाकडून मागणारी सर्व कामे, तुम्हाला पूर्ण करावीशी वाटणारी कामे पूर्ण होतील. नवीन नोकरी मिळणार आहे, नवीन काम धंदा मिळणार आहे. अनेक मार्गांनी तुमच्याकडे पैशाची भरभराटी येणार आहे. फक्त मनावर कंट्रोल आणि तोंडावर ताबा आवर्जून ठेवा. आपली अनेक आठवणी, स्वप्ने, न जुळणारी, अशक्य वाटणारी कामे यावर्षी पूर्ण होणार आहेत. अनेक मार्गांनी थांबलेले अनेक संकेत योगायोग दिसून येतात. ब्रह्मदेवाचा संदेश असेच कर्माचा तिसरा अध्याय संपतोय, चौथा अध्याय 2026 मध्ये सुरू होतोय. शेवटचा आणि सर्वात निर्णायक टप्पा आहे. तिसरा अध्याय म्हणजे तुटणं सहन करणं, स्वतःला सावरणं आणि चौथा अध्याय म्हणजे यशस्वीता, अटीतटीच्या लढतीतून पुढे जाणे, आवाज ओळखण्याचा, आयुष्यामध्ये हक्क गाजवण्याचा. हा वृश्चिक राशीचा पुन्हा परीक्षा दिली जाण्याचा काळ संपूर्ण नवीन काळ फळ देण्याचा काळ. वृश्चिक राशीला खूप काही गमावलेलं आहे. नाती कायमची दूर गेलेली, काही स्वप्न अपूर्ण राहिलेली, काही स्वतःचाच ओळखण्यात वेळ गेलेला कठीण काळ लक्षात येऊन तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नव्हे तर तो खरी ताकद ओळखण्यासाठी आणि कर्माचा तिसरा अध्याय संपून यावेळी तुम्हाला तुमच्याच बाजूने वळणारे. तर मित्रांनो, हा यशाचा 2026चा चौथा अध्याय हा सुरू होणार आहे. नवीन वर्ष स्वागतमय परिणामदायक सुरुवात करा. वृश्चिक राशीच्या लोकांना 2026 मध्ये ब्रह्मदेवाने या अटूळ अटळ सत्य आणि सत्यवाणी प्रमुख वाणी असे सांगितले आहे की वृश्चिक राशीच्या लोकांना तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. बँकेची तटलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. घराचे स्वप्न पाहिले असेल तर ते नवीन घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. नोकरीमध्ये बदल घडून जास्त पगाराची नोकरी मिळणार आहे. यशामध्ये अनेक मार्गांनी तुम्हाला पैसा मिळणार आहे. तुटलेली नाते पुन्हा जोडली जाणार आहेत. घरामध्ये प्रमुख व्यक्ती म्हणून तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. घरातील गृहग्रस्तींमध्ये मान सन्मान मिळणार आहे. पती पत्नींमधील कलह दूर होऊन तुमच्या मनाचा विचार केला जाणार आहे. तुमचा मान सन्मान आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं जाणार आहे. कौटुंबिक कलह दूर होणार आहेत. तुम्हाला न मानणारी लोके सुद्धा तुम्हाला मानणार आहेत. तुमच्या प्रत्येक क्षणाला, तुमच्या प्रत्येक हालचालीला तुम्हाला विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे. 2025 मध्ये तुम्ही पूर्णपणे खचलेला होता, कोणतीच कामे होत नव्हती. पण 2000 सुरुवातीचा 26चा काळ अत्यंत प्रसन्नमय जाणार आहे. तटलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. अनेक वेळा तुम्ही कामासाठी बाहेर पडत होता पण ती कामेच होत नव्हती. 10 वेळा ठोकरे मारल्यानंतर 11 वेळा कोणते तरी काम होत होते. पण यावर्षी तुमचे प्रत्येक काम हे यशामध्ये बदलणार आहे. मान सन्मान हा होणारच आहे. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. याचबरोबर तुम्हाला नवीन आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी तुम्ही शक्य करणार आहेत. अनेक प्रवास घडणार आहेत. परदेशी प्रवासाचा योग आहे. अनेक भटकंत्या प्रवासा करण्यात हा वर्ष तुम्हाला आनंदी प्रसन्नदायी जाईल आणि प्रसन्नदायी जाण्याबरोबरच तुमचा मान सन्मान पैशामध्ये भरभराटी होईल. याचबरोबर तीर्थक्षेत्राचे दर्शन होईल, मनोकामना पूर्ण होतील, पुत्र प्राप्त होण्याचा योग आहे. याचबरोबर तुम्हाला घरामध्ये नकोसी म्हणणारी लोके सुद्धा या 2026 मध्ये आपलेसे करतील आणि आपणास तुच्छ लेखणारी जवळजवळ 7.5 ते 8 वर्षापासून तुमच्यामध्ये जो अच्युतपणा निर्माण केला होता तो यावर्षी च्युतपणामध्ये म्हणजेच तुमच्या शुद्ध आणि प्रामाणिकपणाला यावर्षी वाव मिळणार आहे आणि तुम्हाला इतका मान सन्मान मिळणार आहे घरामध्ये, समाजामध्ये, याचबरोबर आपल्या कौटुंबिक आणि सर्व नाते मंडळी यामध्ये तुम्हाला इतका मान सन्मान मिळणार आहे की याची तुम्ही कल्पना सुद्धा केली नसेल. हा 2026चा काळ ब्रह्मदेवाच्या कृपेने तुम्हाला सुख समृद्धीचा जाणार आहे.